प्रॉब्लेम बरं तुम्हाला.
मम्मी
तुम्हाला
काय रे?
काय आहे तुमचं
जमाना कुठं गेलाय मला मग.
जमाना कुठे गेला म्हणजे?
घालू ती आतून अशी बाई असती, ती काय उघड थोडीच असते.
हा ना, तेच ना.
नुसतं वरून डिझाईन असते तशी.
सासूचा सपोर्ट आहे मित्रांनो याच्यात महत्वाचं मेन म्हणजे सासू आहे.
मम्मी,
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये नाही.
मी पण स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel मध्ये.
हा, आणि आज कुटाणा करीत आहे काहीतरी, तर तुम्हाला पुढे दिसेल कुटाणा.
आणि आम्ही हा काहीतरी
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, काय करून घ्यायचं ते करून घ्या.
आज खूप व्हिडिओ इंटरेस्टेड आहे तुम्हाला बघायला.
बाकी बाकी तुम्हाला काय म्हणणार नाही. मी आज थोडी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कालच्या व्हिडिओला भरपूर चांगला प्रतिसाद भेटला आणि भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी बोलल्या माझ्याबद्दल.
आउच.
सॉरी सॉरी सॉरी, ऐसा ही आशीर्वाद आहे. तर मित्रांनो,
तेरे आँख में बोर्ड जाए.
बोर्ड गया है आंख में. और ये देखो मेरा कलर है ना, कलर हे बघू शकता तुम्ही, बघा कलर, नकात कलर, इथं कलर, हे बघा हातात कलर आणि पायाला पण भरपूर कलर लागलाय.
आणि पायाला पण भरपूर लागलेला आहे.
पाय दाखवणार नाही मी तुम्हाला,
बरं झालं तोंडाला नाही लागलं. गाडी पण रंग
तुम्हाला बघायचे तर पाय पण दाखवतो थांबा मी. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, हे पायाला पण कलर लागला, लय मोठा, लय मोठा कलर लागला.
सगळीकडे कलर कलर करून टाकलाय. तुम्हाला सकाळी मी थोडासा व्हिडिओ काढलाय त्यांना ते कलर देता देता तुम्हाला.
ते कालच्या व्हिडिओ मध्ये बघितलं नाही,
हा हा, उद्याच्या व्हिडिओ मध्ये, उद्याच्या ना हो?
कालच्या म्हणजे हा दुसरा, हा उद्याचा व्हिडिओ आहे.
कालच्या म्हणजे ऍड केला का तुम्ही त्यात?
म्हणजे तुम्ही आज बघताय समजा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे की मी कलर कशा पद्धतीने मागत आहे.
हा,
तर असा काहीतरी विषय चालू आहे, बाकी काही नाही. आणि तुम्हाला पुढे दिसेल काय करणार आहे काय नाही. मम्मी नाही घरात, पप्पा आहेत, पण पप्पा इकडे बसले, बघू शकता तुम्ही. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न, घरामध्ये बनवण्याचा प्रयत्न करत आहे, तर सपोर्ट, सहयोग आणि लाईक राहू द्या. अरे बंद नाही झाला. इथे शिवानी आहे आणि इकडे ही एक मक्याचे कणस, आता ही भिजू नाही घालते, याला शिजवायचे, हे उकडवायचा प्रयत्न करत आहे.
भिजू नाही, शिजवायचंय त्याला. अजून आम्हाला वाजते ना.
उकडवले
आता किती वाजलेत? आता वाजले, आता 9 वाजलेत.
9 वाजले.
आम्हाला वाजते 12. आम्हाला हा वाजणार आता.
अरे हे बघा कलर, बघा कलर, थोडा माझा काळा पाय इग्नोर करा.
पहिलं हे ऐका ना, पहिलं आपल्याला अजून हे उकडून घ्यायचा पहिलं, नंतर ह्याची.
हा मी सांगतो तुला काय करायचं, मी पुढची प्रोसेस आहे ना, ऐक तू माझी गोष्ट, तू रिव्हील नको करू गोष्ट.
ओके ओके
मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आम्ही काय बनवणार आहे काय नाही, तर तुम्हाला शेवटी डायरेक्ट सरप्राईज देण्याचा प्रयत्न करूया, नाही का?
हा तेच. हा, आणि कोणाकोणाला आवडती मका तर कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला घेऊन
हां हां. आणि भरपूर ताईंनी, माझ्या बहिणींनी सगळ्या साड्या ना आधीच घेतलेल्या होत्या, त्यामुळेच मी प्रोडक्ट टॅग नाही केला.
हा
काय विषय झाला माहिती का, ते मला माहिती आहे, साडी पूर्ण व्हायरल झाली होती ती आधीच, भरपूर लोकांना आवडली होती.
हा, ते नवीन आली होती ना.
त्यामुळेच मला पण घेतली मम्मीने.
तो तसा विषय झालता.
मम्मी खूप दिवसापासून मम्मी म्हणत होत्या तुला आपण साडी घेऊ, तुला आपण साडी.
आम्हाला ती साडी पडली आहे एकदम 700 रुपयाला साडी पडली तिला. आणि आता ते ब्लाऊज वगैरे सगळं 1000 रुपयाला.
पण आता तुम्ही सांगा कमेंटमध्ये मी ब्लाऊज कसं शिवू बरं म्हणजे त्याच्यावर, कारण नाही का ते आता नवीन निघलेली ती असं म्हणजे ते साईड शिवतात ना ते बाहेरला जे ते, हा इथपर्यंत इथपर्यंत चांगलं नाही दिसत ते.
नाही ते बोक्स पडायला नको घेऊ, पूर्ण फुल पाहिजे शिव. हां अर्ध अर्ध, हां अर्ध अर्ध, त्याच्यानं अर्ध.
नाही हो.
बघ तू एकदा ट्राय करून.
तर मग मला ते माझ्या ताई म्हणल्या की तुम्हाला ते, कारण मी लुकडी ना त्यामुळे ते चांगलं नाही दिसणार म्हणून माझं म्हणजे माझं म्हणणं आहे की मी असं फुगं बाई शिवणार आहे, पण ते तुम्हाला आवडत नाही.
आपल्याकडे नवीन नवीन पद्धतीचं नवीन काहीतरी पाहिजे. नाही फुगा नाही चांगला वाटत, चांगलं नाही वाटत ते. तर मित्रांनो आता हे इकडे प्रोग्राम चालू आहे, तुम्हाला मी थोड्या वेळाने भेटतो कारण मोबाईलमध्ये थोडीशी चार्जिंग कमी आहे, फक्त 10% चार्जिंग आहे आणि त्याच्यावरती व्हिडिओ शूट करणं चालू आहे.
ते नवीन आलं.
त्यामुळे मी तुम्हाला न काही म्हणता आता मोबाईल चार्जिंगला लावतो आणि परत थोड्या वेळाने भेटतो. चला बघा तुम्हाला पुढे मिरच्या दिसत आहेत, मिरच्या गरम होणं चालू आहे सध्या. आणि आज DSK थेट किचनमध्ये आहे कारण शिवानीला काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली आहे. आता काय माहीत मी जे बनवतोय त्याला पूर्णतः हे जातं का नाही, काय माहीत त्याला सक्सेस भेटती का नाही.
मला विश्वास आहे, मला विश्वास आहे 100%.
हा आणि इकडली मकाचा कणस, या मित्रांनो मक्याचा कणस खायला पुढे तुम्हाला दिसणारच आहे काय काय आहे काय काय नाही.
हा
तर म्हणलं चला व्हिडिओ काढून घेऊया.
हा
थोडी मिरची जळत आहे, तुम्हाला परत भेटतो मी वाटल्यास तर. चला आता मिरचीमध्ये पडलेला आहे कांदा, एकदम छान प्रकारे कांदा आता थोडा लाल करून घेऊया आपण.
अजून
DSKच्या तुमच्या किचनच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. भरपूर तुम्ही शेअर करू शकता व्हिडिओला किंवा व्हिडिओला थोडंसं प्रोत्साहन देण्यात यावी असं मला असं वाटतंय. आणि उद्या ते आपलं लाईव्ह होणार आहे, उद्या रविवार आहे, कोणाच्या लक्षात नसेल तर मी आठवण करून देतो की उद्या लाईव्ह होणार आहे आपलं संध्याकाळी 9:30 वाजता. कुणीही बघायला विसरू नये असं मला वाटतं. थोडंसं खूपच जास्त मराठी पक्क बोलतो आहे मी, पण तरी पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता याच्यात पुढची प्रक्रिया करून घेऊया आणि मग तुम्हाला मी परत भेटतो.
मराठीत बी बोललं पाहिजे.
थोडं थोडं कटसेटमध्ये व्हिडिओ आहे, ॲडजस्ट करून घ्या. गोष्टी कोणती जळाली नाही पाहिजे व्हिडिओच्या नादात, मला असं वाटतंय. आलो परत, आलो परत आलो. आता याच्यात फ्लेवर प्रमाणे थोडीशी छोटी बारीक बारीक कापलेली शिमला मिरची टाकलेली आहे मी त्याच्यात, बघू शकता. फ्लेवर प्रमाणे, फ्लेवरसाठी काही लोक याच्यामध्ये गाजर पण मिक्स करतात, पण मी गाजर नाही टाकता हे काय केलं मी थोडी शिमला मिरची ॲड केली, मग थोडी टेस्ट वेगळी येईल. तर बघूया आपण काय होतं काय नाही. शेवटपर्यंत चॅनलला कुठेही व्हिडिओला मिस नाही करता, मला असं वाटतं की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नाही का. आता मी याच्यात दुसरी गोष्ट ॲड करून घेतो. आलोच परत. बघू शकता मित्रांनो आमचं काय चालू आहे, जरा गेस करून कमेंटमध्ये सांगा बरं काय बनवत असेल मी. मला गेस करून कमेंटमध्ये सांगा कोणी मी काय बनवत असेल म्हणून.
कोण आहे रे? कोण आहे? बंद करा. एक 5-10 मिनटं याला मस्त भाजू द्या आणि मग तुम्ही पुढची प्रक्रिया करू शकता. आणि इकडे खाणं चालू आहे,
खायला या कणीस मका.
मस्त लागतंय. चला आता याला उतरून घेऊया खाली, ह्याला उतरून घेऊया खाली आणि मग भेटतो तुम्हाला परत एकदा. ह्या व्हिडिओमध्ये खूप कटछट होणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स बसा आणि फक्त बघत राहा. चला चला चला, लय म्हणायला लागलो यार मी, है ना.
हा.
बघू शकता आपला पूर्ण मसाला तयार झालेला आहे आणि आता पुढे काय होणार आहे तुम्ही बघू शकता. लवकर तुम्हाला दाखवण्यात येईल, त्यामुळे वेट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि आता या असं काहीतरी चालू आहे, हा मसाला बनवला आहे, त्यामध्ये थोडंसं आता मी हे बघा थोडंसं चीज ॲड केलेलं आहे, चीज ॲड केलेलं आहे नाही का. आणि आता पुढची प्रोसेस चालू करणार आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कसा वाटतो व्हिडिओ तो पण मला कमेंटमध्ये कळवा, कुठून व्हिडिओ बघताय ते पण मला कमेंटमध्ये कळवा, सगळं काही सांगत राहा तुमच्या DSKला. आणि इकडे बघा, इकडे शिवानी आहे, इकडे काहीतरी करत आहे. हे आहे इडली पात्र आणि आता हे उकडण्याची तयारीमध्ये आहे. तर तुम्हाला गेस झालंच असेल की आम्ही काय करणार आहोत.
हा.
तर आज आम्ही बनवणार आहोत मोमोज.
मोमो
आम्ही मोमोज आणले होते आधी, एक प्लेट आणली होती.
या
त्यानंतर मग नंतर शिवानी म्हणली एक प्लेटनी पोट नाही भरलं, तर शिवानीला म्हणलं चल आपण घरीच बनवूया, पटापट पटापट घरी बनवूया. आणि घरीच्या वातावरणामध्ये आम्ही मोमोज बनवत आहे. त्यामुळं तुम्ही आता शेवटपर्यंत बघा. आता गोष्ट रिव्हील केली त्यामुळे काही टेन्शन नाही.
आणि खायला पण या नंतर.
आणि खायला पण या. चला भेटतो तुम्हाला मी आता परत थोड्या वेळात, कारण हे सगळं आवरून तिला मी लाटायला लावतो आणि भेटतो परत, नाही का. मित्रांनो पहिला मोमोज DSKचा सक्सेसफुल झालेला आहे, मी बनवला आहे. शिवानी थोडी पुरी पातळ लाटली त्यामुळे फाटलं जरासं, पण काही नाही, चलत राहतं. पॅक करू आपण त्याला. हे बघा काहीतरी डिझाईन याची अशी झालेली आहे आणि इकडे शिवानी भरून बघत आहे. थोडंसं घाण झाले वाटतं कॅमेराला. जमतंय का? अरे लय मोठं झालं शिवानी, ते एवढं मोठं नसतंय.
ते माझ्याकडून चुकून झालं, चुकून झालं.
हा एवढं मोठं नसतंय, त्याला नॉर्मल कर, छोटे छोटे कर ना थोडे.
ओके, करते करते ना.
मी बघ कसं केलं, हे एवढं तरी ठीक आहे, एवढं तरी ओके वाटत मला.
हा, तर नेक्स्ट टाइम करू, थांबा. नेक्स्ट टाइम
नेक्स्ट टाइम काय?
म्हणजे आत्ताच, नेक्स्ट टाइम म्हणजे आत्ताच करू. आणि <laughs> ते असंच असतं ना हो?
हो तोच असतं.
<laughs>
ओके, हे शिवानीचं आहे मोमोज.
आणि हे माझं आहे. बघा कोणाचं चांगलं आहे कमेंटमध्ये सांगा बरं मला.
कोणाचं आवडलं?
कोणाचं आवडलं तुम्हाला? हे आवडलंय का हे आवडलंय? ते असं असं काहीतरी करते बाबा ते, मला बी नाही माहिती.
ते मुरड घालत असतात त्याच्यात. थोडंसं छोटं घेऊ का?
माय थोडं जाड कर रे पिटी, हां नाही तर फुट जाएंगे ये मालूम है क्या?
जाड झालं थोडं. नाही फुटलं तर नाही जाणार तू.
बघा कोणाचं आवडलं कमेंटमध्ये सांगा. आणि आता बाकीच्या सगळ्या वस्तू पूर्ण ताट भरतो आणि मग तुम्हाला त्यावेळेसच भेटणार आहे. आता मी डायरेक्ट भेटणार नाही. आणि काय बोलणार आहे अजून मी बाकी सगळं थोड्या वेळाने बोलणार, कारण व्हिडिओ लॉंग नाही झाला पाहिजे असं वाटतंय. इकडे पुऱ्या लाटणं चालू आहे त्याच्या मोमोजच्या, आणि आपला कॅमेरा ब्लर होत आहे थोडा थोडा. हा तसं भर, त्याला क्रॉस करण्याचा प्रयत्न करणं थोडंसं. नाही ग तसं नाही ते,
असंच आहे
तसं नाही शिवानी, तसं नाही रे ते, ते मलाच जमतं, जाऊ दे.
तुम्हाला.
चला मी आता मित्रांनो बनवतो आणि मग भेटतो. बघू शकता मित्रांनो आपले मोमोज फायनली तयार झालेले आहेत आणि अजून पूर्णतः तयार नाही आहेत. इकडे मी जुगाड लावलेला आहे. आता काय जुगाड लावलेला आहे ते तुम्हाला दाखवतो मी. हे जरासं वाकडं तिकडे होतं, त्याला सगळं करतोय. हे आहे आमचं इडली पात्र. तर इडली पात्रामध्ये मी त्याला उकडायला ठेवलेलं आहे, जुगाड म्हणतात याला.
झालं असेल ते.
आणि हे इकडे बघा कसं झालं आहे, हे तुम्हाला मी थोड्याच वेळात भेटून सांगणार आहे. आणि आता उकडायला ठेवलेत, बघू काय होतं काय नाही तर पुढं.
काय म्हणतात त्याला?
आणि इकडे थोडासा पसारा झालेला आहे, बघू शकता. हा DSK पसारा.
किती वाजले आता?
आता टाइम झालेला असेल कदाचित, दिसाना पण नाही याच्यात, 11 वाजले असेल.
वाव,
11 वाजले, अजून जेवण नाही, सगळे पसारा चालू आहे. आणि या मोमोज खायला मित्रांनो या लवकर लवकर. मोमोज तयार झाले, मम्मी खाते आई. मम्मी मम्मी कसे वाटते सांग बरं.
सगळे टाकले ते सगळे बसले का?
मी कधीच नाही खाल्ले हे.
हा
खूप छान झालेत, मला तर लय आवडलेत. मी आत्ताच्या आता 3 खाल्लेत, अजून पण खाणार.
<laughs> तुला आवडले का?
मग
तळायचं का याला?
तुला फ्राईड पाहिजे का?
नो
फ्राय पाहिजे का तुला? ती फ्राय म्हणते. तुला फ्राय पाहिजे असेल तर फ्राय करून देतो मी. हा ठीक आहे.
हा.
तिला फ्राय मोमोज पाहिजे, फ्राय क्रंची लागतील.
चटणी कुठे?
चटणी दे तिला. शेजवान चटणी सोबत तुम्ही सुद्धा घरी खाऊ शकता. अजून एक भांडं लावलेलं आहे अनलिमिटेड. आम्ही फक्त किती रुपयात बनवलेलं आहे?
100.
100 पण नाही, 50 रुपयात बनवलेलं आहे. तुम्हाला मी आता हिस्ट्री पूर्ण थोड्या वेळाने सांगणार आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. सकाळ सकाळी वाजले 9:30. तर आजच्या आपल्या एपिसोडमध्ये तुमचं सरचं स्वागत आहे सकाळ सकाळच्या एपिसोडमध्ये.
इकडे दाखव पाय हे काय आहे?
आणि सकाळी सकाळी म्हणलं चला व्हिडिओ आता काढून घेऊया, अर्धवट उरला सुरला. आणि इकडे बघा, इकडे मम्मी बसलेली आहे नाही का.
असं नका करू.
आणि मम्मीला रात्रीचे मोमोज आवडले का नाही?
नमस्कार.
तुम्ही मोमोज कसे वाटले रात्रीचे?
चांगली.
हा
चांगले होते, मला सवय नाही तसलं चिकन खायची.
चिकन होता का तो? चिकन होता का?
ते असं तळल्यावर चांगले झाले.
फ्राईड मोमोज भारी लागतात. तुम्हाला कोणते आवडतात कमेंटमध्ये सांगा. जे जे खात असतील, ज्यांनी खाल्ले असतील त्यांना. इकडे बघा, पप्पा इकडे मागं आहेत आणि शिवानी आहे.
मी कधी खात नाही ते.
तर शिवानीचं आवराआवर चालू आहे. आता भरपूर जणांनी
मी खात नाही. मला रात्री पहिल्यांदाच खाल्ले ते, मग माहित नाही, मग असे वेगळेच होते असे.
थोडे वेगळं लागतं ते
ते उकडीले होते ना शिवानी.
मला तर खूप आवडतं.
उकडल्यावरती, जे उकडल्यावर असतं ना ते नॉन ऑइली एकदम भारी लागतं, कारण त्यात तेल नसतं जास्त. तेल नसण्या कारणाने त्याला एकदम भारी चव येते.
आणि नंतर तळल्यावर तर काय तेल होतच ना मग.
बाहेर जर गेलो ना तर मी मोस्टली मला तरी उकडलेले जरा बरे वाटतात, कारण तेलकट खायचं म्हणलं ना तर तेलकटनी काय होतं,
भारी
फॅट वाढतं, हे पोटाचं फॅट.
फॅट वाढतं. आता वजन कमी करण्याच्या मूडमध्ये आहे मी सध्या, त्यामुळे कसं आहे वजनाचा तर खूप प्रॉब्लेम झालेला आहे.
बाजूला.
आणि आज जरा सेटअप करून घेतो तर एखादा विचित्र प्राणी म्हणजे विचित्र माणूस दिसतोय मी, प्राणी नाही बोलू शकत मला. इकडे बघा,
बघू शकता तुम्ही मला, मी रोजची शिवानी
रोजच आहे शिवानीचं. आणि इकडे पप्पा आहे, ज्यांना उशीर होत आहे दुकानावरती जायला आणि त्यांना घेऊन जायचं तर सगळ्यांना संगच घेऊन जायचं असते, त्याच्यामुळे कसं आहे माहिती का,
आहे की
रोजची शिवानी, रोजची शिवानी काय हो?
मग रोजचीच आहे ना मी, आहे की नाही?
मला एक गोष्ट कळत नाही, घरात बसल्या बसल्या आतापर्यंत तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता पप्पा गेले होते बाहेर, पप्पा म्हणले मी 10 मिनिटात बाहेरून येतो, तर 1 मिनिटा थांबा, आवाज येतोय कशाच तरी, एकच मिनिटात परत आलो, थांबा. तर मित्रांनो 2 मिनिटात 1 मिनिटात परत येतो म्हणलो मी तुम्हाला, का म्हणलो ते सांगतो मला, कारण आमच्या इथं ना हे जे फेरीवाले असते का, एवढे आवाज करते आले की एका मागे एक, आणि नाही आले का तर कोणीच येत नाही, आणि आले ना एवढा आरडाओरडा सुरू होतो लगेच तुरंत. आणि आपलं तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपलं छोटं घर आहे, त्यामुळे डायरेक्ट आपल्या ऐकायला लय आवाज येतो.
थोडं इकडं सर, इकडे सरक ना.
काहून तुला काय करायचं, मधीच मम्मीचं काहीतरी निघतं मित्रांनो, डोक्याला हात लावायचंच काम होतं यार यांच्या पुढं, काय करावं.
पळ रे.
आणि काय विषय मुद्दा मला काय चालू होता कडे, मी ना विसरत चाललो, तुम्हाला सांगतो मी गोष्टी ना काही काही विसरत चाललो, त्यामुळे मला एक टेन्शन नाही आहे, मला एक टेन्शन नाही आहे त्या गोष्टीचं.
म्हातारा झाला ना तू विसरायला. म्हातारा झालास.
की काय म्हणले इकडे बघ, इकडे
हा म्हातारा झाल्यावर विसरशील ना आता तू. काय तो बुद्धी भ्रष्ट झाली आता, म्हातारा झाला, विसरत चालला.
तू चांगली बाबा, जाऊ दे
अरे मी बरी तुझ्यापेक्षा.
मग तू चांगली, तुझी सून चांगली, माझं काय आहे
मग चांगलेच आहे आमचं काय पाहिजे.
मग, तू चांगली, तुझी सून चांगली. बाबा मित्रांनो कसं आहे माहिती का, या सासू सुना ज्या आहेत ना दोघी जणी, ह्या
मग तुम्हाला म्हणते शूट करायला चला, तर शूट करायला चला म्हणते, तर
नुसत्या पॉलिटिक्स खेळतात घरामध्ये. बघा कशाचं शूट करा तुला,
करायचं होतं मला शूट.
हा कशाचं
फोटोशूट करायचं आहे. अरे
फोटोशूट करायचं आहे. फोटोशूट का म्हणून करायचं आहे? पण काही कारण पाहिजे त्याला, काही नाही. आपण का म्हणून फोटोशूट करायचं सांगा बरं मित्रांनो, सांगा बरं कमेंटमध्ये. काही काम तर पाहिजे त्या फोटोशूटसाठी.
काम आहे तर म्हणून तर करायचं होतं फोटोशूट.
माझी पिशवी कुठे आहे का शिवानी?
हा
काम आहे म्हणून तर करायचं होतं फोटोशूट. काय माहिती
आता बिचारा तो मेथी भाजीवाला का काय तो इथंच बिचारा. आता दोनदा त्याला बघितलं डोकून तर लगेच ते माणसं असेच बाबा दिसते.
त्यांचा धंदा आहे ना सकाळी सकाळी.
त्यांचा धंदा आहे. पण सकाळी आज रविवार आहे ना, परत रविवारमुळे आज भाजीसाठी किंवा आज जास्त लोक येतात बाहेर. ज्यांना सुट्टी असतात ते लोक काम करतात पार्ट टाइम.
मम्मीला झाली घाई.
आता आम्हाला करायचं आहे, पण आता अजून आमचं काम सुरू झालं नाही.
अजून स्वयंपाक करायचा आहे आपल्याला.
आमचं काम सुरू होतं 9:30 10 वाजायच्या नंतर, आता वाजले 9:30. म्हणजे सकाळचा व्हिडिओ एक शूट करून घ्यावा.
मम्मी बाहेरच टाका.
बाकी तुम्हाला मोमोजचं कसं वाटलं ते सांगा.
ते काळा जंपर चांगलं आहे का?
आणि यांचं ते ब्लाऊजसाठी मारामारी चालू आहे.
हा
ब्लाऊजचं काय मिळेल तुमचं तिथं?
ते ब्लाऊज मी तुम्हाला एक फोटो दाखवला होता ना, तुम्ही मग हाव नाही बोलले, मग काय करू?
त्या ती टेलरिंग बरोबर आहे.
मला ते तसं
हा नाही तुम्ही नाही का हे करा, डायरेक्ट फोटो दाखवून घ्या तिला. तसं नको, तसं नाही विषय.
साधं सिंपल राहायचं शिवानी, एवढं काय लगेच
सगळेच ब्लाऊज साधे आहेत. हे असं शिवायचं आहे मला.
मग फुगा फिगा काय करायचं तसलं
हे बघा, हे असं शिवायचं. शिवद्या ना बघा बरं मम्मी, मी तुम्हाला विचारणं चुकीचं आहे माझ्या.
नको, चांगलं नाही वाटत ते.
<laughs>
मित्रांनो, हिचे खूप लाड होत आहेत.
मम्मी तू मोबाईल घेऊन जा,
सासू लाड करती म्हणून ती नवऱ्याचं ऐकत नाही, नवऱ्याचं ऐकत नाही तू,
मोबाईल घेऊन जा.
हे बरोबर आहे.
त्याच्यामुळे
दाखव. ऐकत नाही का मी तुमचं?
नवऱ्याचं ऐकायला पाहिजे,
मम्मी हो बोलतात, ताई हो बोलतात, तुमचं काय मध्येच काय तुम्हाला घालायचं
नाही तर मला
प्रॉब्लेम बरं तुम्हाला?
मम्मी
तुम्हाला
काय रे?
काय आहे तुमचं
जमाना कुठं गेलाय मला मग.
जमाना कुठे गेला म्हणजे?
घालू ती आतून अशी बाई असते, ती काय उघड थोडीच असते, नुसतं वरून डिझाईन असते तशीच.
हा ना तेच ना.
सासूचा सपोर्ट आहे मित्रांनो याच्यात मला मेन म्हणजे सासू आहे.
मम्मी हा फोटो टाकतो पप्पाच्या फोन.
ते फोटो टाक मला. त्या बायाला चांगलं वाटलं तर करीन, नाही तर मग ती बाई पहिली बाई टाकून ती अशी
पहिली कोणती ती ताई नको म्हणल्या ते
रात्रीचा
तिला काय माहिती.
मला पण माहिती ना, ते लुकडं माणूस चांगली नाही दिसत ती, अजिबात चांगली नाही दिसत ती.
तुम्हाला मोमोज कसे वाटले? मी तुम्हाला दोघीला तुम्ही म्हणसाल की नेमकं काय करायचं यांना, तर यांना ते ब्लाऊज शिवायला टाकायचं, ते असं ते पकडी पकडी असतं का त्या टाईपमधलं, पण ते मला बिलकुल पटायला नाही.
चला
मी तुम्हाला सांगितलंय
अहो चांगला आहे, तुम्हाला काय
काय माहिती का
नाही, मला ते मध्यस्थी नाही करायची, पण मला ते आता नाही पटणार ती गोष्ट, मला चांगलं वाटणार नाही.
प्रॉब्लेम बरं
तुला काय करायचं, तू कोण मला हे करायला लागली बरं?
पटवते काही नाही.
तू तिचा पुढावा कसं देते बरं प्रोत्साहन?
गोपी बाया टाकते मी जाऊ दे.
गोपी भाया काय आता
नाही गोपी बाय तुम्ही सगळे साडी चोट करता, निकडा आणा ती साडी इथंच राहू दे, मी ज्याकडून शिवून घेते.
हे पख लावले आणि ते वेगळंच करा कसलं तरी ब्लाऊज पाहिजे ते.
ते दाखवा तिला, ते दाखवा. जा तिकडे, तिचं काय आहे का जंपर शिवाय टाकायचं
मग
पप्पा सांगा ना बरं त्यांना.
हा ना तिकडं आहे वैतागवाडीच्या येत नाही म्हणते, का म्हणते
लग्न केलं ना माणसाला याच सहन करावं लागते. कारण
मी त्यांना काय म्हणलं, मला काय म्हणलं ताई नाही का, ह्या असं ब्लाऊज चांगलं दिसेल, ह्या असं, ह्या असं, मग याला इथपर्यंत बाहेर येतातच नंबर पप्पा.
ते रेणून सांगितलं हे असं आतून अस्तर असते दीपक.
मग
पण नाही करायचं ना.
म्हणजे त्यांचे पप्पा मी जेवणार आहे
ए इकडे दी. हे बघा, हे असं पकोडीवाणी.
ते नाही येते खाली येत.
जाऊ दे मग, शिवच नका, मी रेडीमेड घेते, शिवच नका, राहू दे.
हे पकोडीवाणी. हे पकोडीवाणी आपलं पंख लावले आणि पप्पा ते निवडते याच्यावर दिसायला ते ते वटवाघळाचे
ह्याच्यात बी पैसेच जाणार आहे मग सांग मला पटकन.
जाऊ द्या, शिव नका, नका शिव, आपण रेडीमेड घेऊ.
पंख कसे असते तसे दिसायला लागलं मला ते.
जाऊ दे.
आता मित्रांनो, मी व्हिडिओ आता इथे एंड करत आहे.
300-400 रुपयाचं मी रेडीमेड घेतले त्यांच्याकडून.
तुम्हाला पुढं काय ते कळलंच.
याचं साधं शिव दे ना मग,
आपण आज संध्याकाळी 9:30.
शिवच नको नको,
रेडीमेड घेऊन टाक ना मग.
मला मी रेडीमेड घ्यायला ते साडी इथंच ठेवता, नेऊच नका. जाऊ दे.
मला बोलून देता का नाही बोलून देत तुम्ही दोघी?
बोला बोला.
तुमचंच होऊ द्या काय तर. तर मी बोलणंच बंद करतो आता घरामध्ये. मग मौन परत मौन व्रत चालू करावं लागेल मग. मित्रांनो, आता मोमोज कसे वाटले ते नक्की सांगा. आणि हे मला पटलेलं नाही आहे, मला नाही आवडलं ते तसं. ते उगं वाटवागाळ्याचा पंखावाने आपलं काही बीच तर आपलं नॉर्मल नॉर्मल शिवायचं, चांगलं राहायचं टापटीप सारखं. जरा मी ओल्ड फॅशन माणूस आहे, त्यामुळे मला टार्गेट करू नका आजच्या व्हिडिओमध्ये, एवढं माझं म्हणणं आहे. संध्याकाळी 9:30 वाजता लाईव्ह भेटू आता.
तिच्याकडं टाक आणि
डायरेक्ट संध्याकाळी 9:30 वाजता लाईव्ह भेटू आपण.
देऊन टाक तिच्याकडे टाकून पीस कापून.
बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही कालची गोल्डन साडी 600 रुपयाची
मम्मी, ओ मम्मी, आपण बघू ना तिकडं लय जाणार.
बघा. चला.